हॅलो, गुड मॉर्निंग. कशा तुम्हीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. तर नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मी रीना अगदी तुमच्या मनापासून स्वागत करते. तर आज ब्रेकफास्टमध्ये बनले आहे इडली. तर इथे सांबार आणि चटणी बनवून तयार आहे. तर आता बनवत आहे मी इडली. इडली लगभग बनवूनच झाली आहे. तर इडली बनवून झाली, जे काही लिव्हिंग रूमचे कर्टन होते ते मी काढले, कारण की साफसफाईला तुम्हाला माहीतच आहे, साफसफाई मी केली आहे स्टार्ट. तर जेवढी होईल तेवढी मी साफसफाई करत आहे, म्हणजे हळूहळू का होईना करत आहे, तर एकाच वेळी नाही करत आहे. तर मी लिव्हिंग रूमचे जितके कर्टन होते ते काढून घेतली आणि भिजत घालून ठेवले. तर मग त्याच्यामुळे जे काही कर्टनचा डस्ट वगैरे खाली पडणार होता, त्याच्यामुळे म्हटलं चला लेट का होईना, तर सर्व थोडा लेट झाला कामाला. नंतर मी झाडू वगैरे घेतली पूर्ण मारून. तर झाडू होताच लगेच मी पोचाही मारून दिली रूमला, कारण की बरेचसे काम होते आणि ब्रेकफास्ट झाला करून, तर मग जेवणसुद्धा बनवायचं होतं. तर म्हटलं चला थोडंसं लेट जेवण करू, कारण की सध्याच जेवणाची काही आवश्यकता नव्हती. तर मी घरचे जे काही काम होते ते करून घेतले. आणि बघू शका इथं जे काही आपण पार्सल किंवा महिन्याचा किराणा किंवा भाजीपाला जे काही आपण घरी आणतो, हे पिशव्या येतात, ते पिशव्या फेकून न देता मला असं वाटतं हे रियूज करू शकतो. तुम्ही छानपैकी याला वॉश करून घेतले, कारण की यांचा यूज आपल्याला खूप ठिकाणी होतो. तर म्हणजे खूप ठिकाणी होतं, तर मी करते, तर तुम्ही करता का हे तर माहीत नाही आहे, पण मी या पिशव्यांचा यूज करते. आणि याला धुवून वगैरे खिडकीमध्ये, किचनच्या खिडकीमध्ये मी वाळू घालते. नंतर मला भरपूर कामामध्ये यूज येतात. तर मी इथं वॉश करून ठेवली आहे. हॅलो, आता वाजले आहे साडेपाच. साडेपाच वाजता मी ब्लॉग स्टार्ट करते. कारण हेच की दुपारी तुम्हाला माहिती आहे मी सर्व लिव्हिंग रूमचे जितके कर्टन होते सर्व कर्टन काढले. मग आधी कपडे वगैरे होते धुवायचे, त्यामुळे तो बराचसा वेळ गेला. आणि मग दुपारी हे वर्किंग आले, मग थोडा वेळ लेटली, नंतर मग पुन्हा घरचे कामं, त्याच्यामुळे म्हटलं चला आता ब्लॉग स्टार्ट करूया. आता वाजले साडेपाच. जे काही किचनचे माझे कामं होते मी ते आवरून घेतले आहे. आणि किचनचा तर माझी पूर्ण क्लिनिंग झालीच आहे. तर मी काहीतरी टिकाऊपासून काहीतरी टाकाऊ वस्तू अशाच काही दाखवणार आहे या ब्लॉगमध्ये. तर स्टार्टिंगला माझ्या मागे तुम्हाला बोर्ड दिसत असेल, हा याला तीन चार वर्ष घेऊन झाले. जेव्हा प्ले ग्रुपला गेली, जेव्हा तिनं लिहायला स्टार्टिंग केली तेव्हा आम्ही हा घेतला आहे. तर आणि आता कसं की न्यू सेक्शन स्टार्ट होणार आहे जूनपासून, तर म्हटलं चला तर तिचे जितके चार वर्षाचे जितके बुक होते, मग आता कसं की आपण तिला विकासुद्धा वाटले नाही किंवा कोणाला द्यावंसुद्धा वाटले नाही, कारण की तिने त्या त्या बुकमध्ये जेव्हा तिला लिहिता येत नव्हतं तेव्हा स्टार्ट केली. कसं राहतात ना, एक त्यापासून एक ओढ राहते की तिनं पहिलं अक्षर लिहिलं, अल्फाबेट लिहायला सुरुवात केली. तर त्या वस्तू मला कोणाला द्यायचं वाटलं नाही, तर मी ते सर्व बुक स्टोरेज केलं. एक मेमरीज राहते की यावेळेस तिनं हे लिहिलं, मग के जी वनमध्ये गेलं ती ही लिहायला स्टार्ट झाली, तर मग सेकंड के जी टूला गेली हे लिहायला लागली. तर असे मुमेंट्स त्यामध्ये आहेत. तर मला तुम्ही जितके बुक होते तितके हे एका बांधून वगैरे व्यवस्थित एका पिशवीत भरून बेडमध्ये ठेवले, कारण की नवीन सेक्शन स्टार्ट होणार आहे, त्यामुळे खूप सारे बुक आहेत आणि जागा थोडंसं स्पेस कमी आहे तिथे. तर मी सर्व बुक ठेवली. त्याच्यामध्ये मला हे बोर्ड मिळालं, तर मी म्हटलं टाकापासून टिकाऊ, तर मी हे किचनसाठी केलं, कारण की यामुळे खूप छान मोटिवेशन माझे सुविचार लिहिते. आणि जसं मला वेळ मिळाला आठवड्यातून एक किंवा दोन वेळा, तर मला असं आयडिया आले की किचनमध्ये का लावावं नाही, कारण की फेकून दिल्यापेक्षा ठीक आहे आपल्यामध्ये यूज होत असेल तर ठीक आहे. बायकांचंच आहेच की जिथं आपली बचत होत असेल तर तिथं बचत नक्कीच करा, म्हणजे कसं किचनही डेकोरेशन वाटेल आणि फ्रीमध्ये सुद्धा होईल. तर मी हे इथं आणली आहे आणि त्याच्यावर मला जसा वेळ मिळतो त्याच्यावर मी सुविचार लिहिते, कारण की सुविचार वाचल्याने एक मला वाटते स्मरणशक्ती खूप छान होते किंवा एक आपली पॉझिटिव्ह थिंकिंग खूप हे होते. त्याच्यामुळे मी इथं मोटिवेशन सुविचार लिहिते. तर हे झालं एक टिकाऊपासून एक टाकाऊ, आणि सेकंड दाखवणार आहोत. तर साईडला दिसत असेल या कॉर्नरमध्ये, साईडला या कॉर्नरमध्ये जी ग्लासची बॉटल आहे बॉटल आहे जी आपण सॉस वगैरे आणतो त्या बॉटलला आता तिचेच पेंट होते, त्यामध्ये मी त्याला डी I Y केली. तिथे पण मी एक सॉसची बॉटल आहे, त्यावर सुद्धा मी मला जसे जमेल मी तसे त्यावर पेंटिंग केली आहे आणि ते सुद्धा तिचेच कलर होते, त्यांचे मी स्वतः विकत आणून त्यावर नाही केली, ते तिच्याच पेंटमधून मी केली आहे. आणि त्यामध्ये मी मनी प्लांट म्हणजे जसं किचनमध्ये सुद्धा थोडंसं ग्रीन ग्रीन असं वाटावं त्यामुळे मी ते प्लांट मनी प्लांट मी त्यामध्ये ॲड केली आहे. ते पण सुद्धा टाकाऊपासून, कारण की सॉसची बॉटल तर आपण नेहमी फेकून देतो, तर त्याच्यापासून सुद्धा मी टाकाऊपासून ती वस्तू तिथं तयार केली आहे. आणि हे माझ्या दोन वस्तू टाकाऊपासून टिकाऊ झाल्या आहे. आणि थोडंफार किचनसाठी सामान आणलं ते सुद्धा मी हळूहळू किचनमध्ये लावला, कारण की पावसाळ्याला सुरुवात होणारच आहे. त्याच्यामुळे जशी जसा वेळ मिळते तशी तशी मी पुन्हा क्वार्टरची थोडी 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 जसं वेळ माझ्या मी तशी तशी क्लिनिंग स्टार्ट करत आहे. आणि आता मी पूर्ण कर्टन लावून झाले आहेत. आणि एक मिनिट म्हणजे तुम्ही जर किसान जाम किंवा सॉस किंवा हनीची जी बॉटल जर वेस्ट असेल ते फेकून देत तर मी ते फेकून देत नाही. तर मी आताच हनी संपले तर मी बॉटल तुम्हाला दिसत असेल मागे, तर हे जे काही बॉटल आहेत ना मी याला आता वॉश करून ठेवली आहे, कारण की मी हे सुद्धा बॉटल, कारण की बघा सर्वांची झाकणी नाही का येल्लोमध्येच आहे आणि सर्वांचे बॉटल नाही का हे हनीचे बॉटल आहे. तर मी हे वॉश करून यामध्ये काहीतरी तुम्ही ड्रायफ्रूट किंवा काहीसुद्धा ठेवू शकता, त्यासुद्धा मी हे यूज करणार आहे. म्हणजे टाकापासून खरं तुम्ही टिकाऊ करू शकता. आणि मला असं वाटतं किचनला एक डेकोरेशनसुद्धा खूप छान होईल आणि तिथं पैसासुद्धा खर्च होणार नाही. तर अशा वस्तू मी किचनमध्ये ॲड केल्या आहे आणि काही मी ऑनलाईनसुद्धा मागवली आहे. नंतर ते लावल्यावर मी नक्कीच माझा किचन टूर देणार आहे. तर मी थोडंफार आणखीन किचनला काहीतरी नवीन लुक देण्याचा मी प्रयत्न केला आहे. चला आता मी लिव्हिंग रूममध्ये जी काही कर्टन मी आणले आहेत घालून, आता मी ते लावून घेते.
जी काही कपडे धुतले होते आता मी ते खालून घेऊन आले आणि त्याच्यासंग कर्टनसुद्धा घेऊन आले. तर आता मी लिव्हिंग रूमला जे काही कर्टन मी सकाळी धुवून टाकले आहेत तर मी ते लावणार आहे. तर विंडो बघू शकाल तुम्ही, लिव्हिंग रूमची प्रचंड मोठी आहे. तर या विंडोला तीन कर्टन लागतात. तर हे कर्टन मी लावून घेते. आणि कर्टनचे बरेचसे जे हुक आहेत ना, आपण ते अटॅच करतो त्या रॉडमध्ये, ते बऱ्याचशा निघाले आहे आता, कारण की कर्टनला घेऊनही पाच एक वर्ष झालीच आहे. आणि तर जोपर्यंत काम चालते तोपर्यंत चालू द्या. तर मी नवीन तर कर्टन काय सध्याच घेत नाही आहे. तर ते कर्टन मी लावून ठेवते, लिव्हिंग रूमच्या खिडकीला पूर्ण लावून टाकते आणि दरवाजासुद्धा मी लावून घेते. तर बघ बघाल एकच विंडोला तीन, म्हणजे जितकेही क्वार्टरचे जितकेही विंडो आहेत ना, तर सर्व विंडोला तीन तीन कर्टन लागतातच. तर मी ते कर्टन लावून घेतले आहे. आणि इथं जे काही कर्टन आहेत ना दरवाजाचे ते सुद्धा लावून घेतो. आणि ज्यांनी काही नवीन चॅनलला स कनेक्ट झाले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या.